सर्व माझे शेतकरी बांधवांनी व सर्व शेतमजूर व देगलूर शहरातील सर्व माझे भाऊबंधू, या ठिकाणी सर्व माझे मायबाप जनता या ठिकाणी आपल्या एका हातानं या सर्वां या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मी पहिल्यांदा एवढ्या उन्हात तानात आपण सर्वजण बाहेरून या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मी आभारी आहे. आज मागच्या वेळेस आपण बघितलो की सर्वात जास्त ढगफुटी मागच्या काळामध्ये 1993मध्ये फक्त एकदाच पूर आलं होतं, पण आज 2025मध्ये कमीत कमी 4 वेळेस पूर आलेला आहे. आज आपण पाहिलं की आज घरात जेवण करायला आपल्या ज्वारी नाही, बऱ्याच ठिकाणी प्रश्न आहे. जनावर होते, जनावर वाहून गेले आणि शेतात आपण शेत बघितलं तर शेतात फक्त माती उरलेलं आहे, काहीच त्या ठिकाणी उपलब्ध नाही. त्यासाठी या ठिकाणी आपण काँग्रेस पक्षाकडून पहिल्यांदाच या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी काँग्रेस पक्षाकडून या उपोषणाचा कार्यक्रम जन आक्रोश मोर्चा आहे पहिल्यांदा या ठिकाणी निघत आहे. आणि या ठिकाणी जो मागण्या आहेत आणि मिरामोदीन या ठिकाणी बसले आहेत आणि जेवढे मागण्या आहेत ते पूर्ण होईपर्यंत त्यांनी या ठिकाणी उपोषण तोडणार नाहीत. आणि आज आपण एकजुटीने जर आपण काम केलं तर आपण हे गड जिंकणार आहोत. आज सगळ्याकडे सत्ता आहे पण आपल्याकडे सत्ता नाही, त्यासाठी आपल्याला संघर्ष केल्याशिवाय पर्याय उरलेला नाही. आपण संघर्ष करावा लागेल, उद्या धरणे आंदोलन करावं लागेल, रस्ता रोको आंदोलन करावं लागेल. उद्या जर आपल्या मागण्या मान्य नाही केल्या तर येणाऱ्या काळामध्ये आपण या ठिकाणी अण्णाभाऊ साठे चौकामध्ये आंदोलन करू, रस्ता रोको आंदोलन करू. आणि या ठिकाणी सर्वजण आपण उपस्थित राहिला त्याबद्दल आपले सर्वांचे आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
Warnecha Wagh या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.